नमस्कार शेतकरी बांधवांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा अनुदान संदर्भातील आहे. कांदा अनुदान कधी मिळणार, कांद्याचे भाव काय चालू आहे आणि या ठिकाणी बघितलं कांदा उत्पादक शेतकरी बांधवावर काय नवीन संकट आलं काय नाही, सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी थोडक्यात आपण यावेळेच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर माझा माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जवळ बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, काय आहे सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी थोडक्यात संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि नंतर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. अत्यंत महत्त्वाची आणि आताच्या क्षणाची लाईव्ह अपडेट आलेली आहे. बघा सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी शेवटपर्यंत नक्कीच हा व्हिडिओ बघावा, कळकळीची विनंती महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना आहे. स्क्रीन शकता, कांद्यावर एक लाख साठ हजार रुपयाचा खर्च पदरात पडले चौऱ्याण्णव हजार शंभर, म्हणजे एकंदरीत खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचं काय संकट आहे आता ह्या या ठिकाणूनच तुम्हाला कळलं असणार आहे. दर कमी मिळाल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांना रडण्याची वेळ अशी परिस्थिती सध्या आलेली आहे. कांद्यानं केला वांदा, कांद्याला कमी भाव मिळाल्याने पासष्ट हजार नऊशे रुपयाचा तोटा. बघू शकता, तुळजापूर तालुक्यातील काटी येथील कांदा उत्पादक शेतकरी चंद्रकांत शिवलिंग घरमोडे यांनी आपला या ठिकाणी गट नंबर एक दोनशे एकोणसाठ मध्ये ऑगस्टमध्ये साडेतीन एकरावर कांद्याची लागवड केली होती. यासाठी त्यांनी एक लाख साठ हजार रुपयाचा खर्च झाला होता. यावेळी शेतकऱ्यांना सोलापूर मार्केटला कांदा विकण्यासाठी नेला होता, मात्र या शेतकऱ्याला कमी दराने कांद्याला भाव मिळाला कमी दराने कांद्याला भाव मिळाला त्यामुळे या शेतकऱ्यांचा कांदा विकून खर्च वजा जाता चौऱ्याण्णव हजार शंभर रुपयेच विक्रीतून त्यांना हातात पडले. त्यामुळे त्यांना उत्पादन खर्च व कांदा विक्रीतून मिळालेला पैसे याचा हिशोब केला असता त्यांना या शेतकऱ्यांना पासष्ट हजार नऊशे रुपये तोटा सहन तोटा सहन करावा लागला, तोटा झाला आहे आणि तोटा आला आहे. सहा महिन्यापूर्वीच लग्नाच्या लग्नाला आलेल्या त्याच्या एकुलत्या एक मुलाचे आजारपणामुळे निधन झाले होते. कांदा निर्यात बंदीमुळे कांद्याला मिळालेल्या भावामुळे त्यामुळे चंद्रकांत घरमोडे या शेतकऱ्यावर रडण्याची वेळ आली आहे. आधीच कर्जबाजारी असलेल्या या शेतकऱ्यांच्या डोळ्यात कांद्याचे कांद्याने पण या ठिकाणी पाणी आणलं आहे. काटीमधील या शेतकऱ्यांना मिळालेल्या कांद्याच्या उत्पादनातून या ठिकाणी दिसून येत आहे का ज्या पा या ठिकाणी पाणी आले आणल्याचं काटीमधील या शेतकऱ्यांना मिळालेल्या कांद्याच्या उत्पादनातून दिसून येत आहे. कांद्याचे भाव घसरण झाल्याने कांदा उत्पादक उत्पादन करणारा शेतकरी <coughs> अडचणीत सापडला आहे. केंद्र शास शासनाने या ठिकाणी कांद्यावर निर्यात बंदी केल्यामुळे शेतकऱ्यांना कांद्याला योग्य भाव मिळत नाही. त्यामुळे सरकारनं कांद्यावर निर्यात बंदी या ठिकाणी निर्यात बंदी असं उठवावी. कांदा उत्पादक शेतकरी चंद्रकांत घरमोडे, काटी, तालुका तुळजापूर या ठिकाणी त्यांनी मत मांडलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत प्रतिक्रिया.